नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. वृद्ध आईवडिलांच्या त्यागाची जाणीव नवीन पिढीने ठेवल्यास समाजाला वृद्धाश्रमांची गरज लागणार नाही, असे मत आर पी आयच्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांनी काळे बोराटेनगर येथे बोलताना व्यक्त केले. जी एस पी एम संस्थेचे संस्थापक सचिव, महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जी एस पी एम संस्थेच्या शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधन रॅली काढून हौसाबाई बंडू आठवले निराधार वृद्ध महिला आश्रमास भेट देऊन किराणा, भाजीपाला, धान्य, फळं यांची मदत केली. यावेळी शशिकलाताई वाघमारे या बोलत होत्या. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून साई सकल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक ज्ञानेश्वर दळवी, जी एस पी एमचे उपाध्यक्ष गिरिराज सावंत, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे, समाजसेवा विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक अजित चव्हाण, डॉक्टर भरत गोरडे, प्राध्यापिका दीपाली थोरात, प्राध्यापिका सीबा बनसोडे, प्राध्यापिका निलोफर पटेल शेख, प्राध्यापक दत्तात्रय साबळे, प्राध्यापिका अर्चना राऊत, डॉक्टर वर्षा गायकवाड, कार्यालयीन प्रमुख सुग्रीव जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. शशिकलाताई वाघमारे समाजातील निराधार वृद्ध महिलांचा सांभाळ करत आहेत. भावी शिक्षकांसाठी हे समाजकार्य प्रेरणादायी ठरेल या हेतूने समाजसेवा उपक्रमाअंतर्गत महिला आश्रमास विद्यार्थ्यांनी मदत करण्याचा उपक्रम राबवला असल्याचे यावेळी प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक, छात्र अध्यापक, छात्र अध्यापिका, विद्यार्थी संसदेचे पदाधिकारी या सर्वांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अजित चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर भरत गोरडे यांनी केले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
ज्यावेळेस आपली आई आजोबांशी आईशी कशी वागती कसं नाही, पण त्या जेव्हा आई बापांनी त्या आई मुलांसाठी काय केलेलं असतं, अक्षरशः धुण्या भांड्याचे कामं करतात, वडील कामाला जातात, त्याच्यानंतर तो मुलगा तयार होतो आणि तो काहीतरी ऑफिसर बनतो. त्याच्यानंतर त्याची वेगळीच पद्धत घरच्यांशी वागणार, म्हणजे आई जर का काय बोलली की तो जोरात अंगात धावून जाणार की तू मी जाताना तू मला का आवाज देतीये, मी बाहेर चाललोय ना, तुझा आवाज देऊ नको. म्हणजे ही पद्धत. जेव्हा तो मुलगा लहान असतो तो मुलगा बागडतो, खेळतो, ओरडतो, पळतो, त्यावेळेस त्याची आई मागं पळत असती, त्यावेळेस तिला ती सगळं सहन होतं.
म्हणजे कुठल्या गोष्टीचा तिला त्रास होत नाही. आणि ज्यावेळेस तिचं वय झाल्यानंतर मुलांनी शिकवायचं का आईला की तू अशी वाग, तू तशी वाग, नाहीतर वृद्धाश्रममध्ये आणून टाकायचं. आता माझ्याकडे काही सुनांनी त्रास दिलेल्या आई लोक आहेत, काही लेकांनी नातवंड वगैरे. गेल्या वर्षी रमजान ईद होती, त्या रमजान ईदच्या दिवशी आजीला आणून टाकलेले की का तर ती पिशाब वगैरे करते, कुराणमध्ये चालत नाही. म्हणजे काही म्हणजे मनस्थिती काय आहे लोकांची की आई बापाला सांभाळताना देव कसा आडवा येतो. त्या बाईनी नऊ महिने नऊ दिवस आपल्याला जन्म दिलेला असतो, मोठं करतो, तेव्हा तुम्हाला बायका पोरं होतात, सगळं होतात, मग तुम्ही त्यांचं ऐकून आई वडिलांना वृद्धाश्रममध्ये टाकताय. ही कुठली? मी तर म्हणते ना, कायमचं वृद्धाश्रम व्हावंच नाही, कुठेच व्हावं नाहीये. कारण की वृद्धाश्रम झालं की परत हे अशा गोष्टी आम्हाला सांभाळायला लागतात आणि आम्हाला त्याच्या जीवाच्या पलीकड त्यांच्याशी काळजी घ्यायला लागते.
अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी रॅली असेल, वृक्षारोपण असेल, गरजूंना साहित्य वाटप असेल, असे विविध उपक्रम आपण या कॉलेजमध्ये राबवत असतो. तोच उपक्रम आज आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या महिला वृद्धाश्रमामध्ये या ठिकाणी आपण घेत आहोत. यासाठी महिला महिला आश्रमाचे अध्यक्ष शशिकलाताई वाघमारे यांचं आपल्याला खूप मोठे या ठिकाणी मार्गदर्शन व सहकार्य लाभलेलं आहे. त्याबद्दल प्रथम मी आमच्या कॉलेजच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो.
की आपण जेवढं जसं आपण आपल्या आईवडिलांसोबत वागलो तर आपले मुलं बघतात, आपल्या मुली बघतात आणि ते सगळं आपल्याला व्याजासकट नंतर परत भेटतं, हे मात्र निश्चित आहे. त्यामुळं अशा पद्धतीचं व्यवस्था जरी समाजामध्ये निर्माण झाली असली तरी आपल्या महाविद्यालयासारखे चांगली मंडळी या ठिकाणी आहेत आणि ती गरजूंना मदत करतात. हा या ठिकाणी जो उपक्रम आपल्या महाविद्यालयाच्या वतीने राबवला गेला, माननीय सावंत साहेबांचे, आपले आणि सर्व प्राध्यापकांचे आणि प्राचार्यांचे मी या ठिकाणी विशेष कौतुक करतो. त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा.
तुमच्या हातून विनामूल्य त्या ठिकाणी सेवा घडावी आणि त्या आजी आजोबांना त्या ठिकाणी आनंदाचं वातावरण निर्माण करून देत आहेत. अगदी तुम्ही दोन शब्द बोलताना तुम्ही जे काही आसू तुम्ही तुमच्या डोळ्यामध्ये पाहिले, ही सगळी मंडळी शिक्षक आहे, हे सुद्धा भावले असतील, त्यांना त्यांच्या घरी गेले असतील, ते आजी आजोबापर्यंत गेले असतील, परिस्थिती काय ह्याचं जाणीव झाली असेल. अनेकांना हे प्रसंग आपल्यासमोर डोळ्यासमोर उभा केला आणि त्या प्रसंगातून काहीतरी आज इथून घेऊन जावं. सामाजिक भावना आपली काय असावी, सामाजिक भावनेच्या अनुषंगाने आपण कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, ही भावना तुम्ही या वृद्धाश्रमातून घेऊन जाल.
मला खूप आनंद झालेला आहे. आज तानाजी सा सरांच्या सगळे शिक्षक वगैरे आणि विद्यार्थी आल्यामुळं मी त्यांचे मनापासून आभार मानते.
आमच्या जे एस पी एम शिक्षण संस्था संचलित जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या वतीनं हा सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम आमच्या संस्थेचे संस्थापक सचिव सन्माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत सर यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आणि हा उपक्रम घेत असताना भावी शिक्षकांना सामाजिक बांधिलकी असली पाहिजे आणि समाजामध्ये जे काही चित्र आहे सध्याचं ते चित्र त्या शिक्षकांसमोर आलं पाहिजे आणि समाजाचं एक काहीतरी देणं लागतो या दृष्टिकोनातून त्या विद्यार्थ्यांमध्ये मनामध्ये तशा पद्धतीची मानसिकता तयार व्हावी हा उद्देश आजच्या कार्यक्रमाचा आहे.